आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
बंदुकीचा धाक दाखवून व्यावसायिकाचे अपहरण करत खंडणी मागणाऱ्या दोन जणांना व त्यांना माहिती पुरवणाऱ्या दोघांना अशा चार जणांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने सापळा रचत अटक केली. मोहम्मद अनवर सय्यद वय तीस, राहणार नानावली NASHIK व सादिक लतीफ सय्यद वय एकोणचाळीस, राहणार लेखानगर NASHIK अशी अटक केलेल्या दोघा आरोपींची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की चार एप्रिल रोजी दुपारी सव्वा तीन वाजेच्या सुमारास काठे गल्ली सिग्नल येथून निखिल दर्यानानी या व्यावसायिकाचे तीन अनोळखी इसमांनी अपहरण करून त्यांना बंदुकीचा धाक दाखवीत त्यांच्याकडून एक कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. त्यापैकी पंधरा लाख रुपये दिल्यानंतर त्यांना अपहरणकर्त्यांनी सोडून दिले होते. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देऊन आसपासचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. चार दिवस अहोरात्र परिश्रम घेत तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्यांनी आरोपींची नावे निष्पन्न केली. आरोपींच्या मित्रांच्या व नातेवाईकांच्या घरी संभाजीनगर येथील वाळुंज एम I D C परिसरात शोध घेण्यासाठी पोलीस अंमलदार राहुल पालखेडे गेले होते. त्यावेळी त्यांना गुप्त बातमी मार्फत समजले की आरोपी NASHIK येथे आले असून ते विल्होळी भागात आहे. ही बातमी त्वरित पालखेडे यांनी तो वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विल्होळी भागात सापळा रचत दोघांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये रोख व मोबाईल असा एकूण तीन लाख आठ हजार रुपयांचा ऐवज जप्त केला. त्यांची अधिक चौकशी केली असता आरोपींनी सांगितले की निखिल दर्यानानी यांच्या भावाच्या दुकानात काम करणारे अल फरहान शेख व अहमद शेख यांनी निखिल दर्यानी बाबत माहिती पुरवली. त्यानंतर त्यांनी निखिल यांचे अपहरण करून त्यांना जिवंत सोडण्यासाठी एक कोटी रुपयाची खंडणी मागून त्याच्याकडून पंधरा लाख रुपयाची खंडणी घेतल्याची कबुली दिली. पोलिसांनी नंतर माहिती पुरवणाऱ्या अल्फरान अशफाक शेख वय पंचवीस, राहणार चौक मंडई भद्रकाली NASHIK व अहमद रहीम शेख वय पंचवीस, राहणार वडाळा गाव NASHIK यांना वडाळा गावातून ताब्यात घेत त्यांची वैद्यकीय तपासणी करून मुंबई नाका पोलिसांच्या हवाली केले आहे.
सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, उत्तम पवार, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राहुल पालखेडे, राम बर्डे, मुख्तार शेख, रोहिदास लिलके, जगेश्वर बोरसे, किरण सिरसाट, सुखराम पवार, समाधान पवार, मनीषा सरोदे आदींनी केली.
आणि यांना माहिती होतं की याच्यावर कधी पण कॅश असते कायम.
सर, एवढे सराईत गुन्हेगार होते, मग पंधरा लाखावर कसं काय बार्गेनिंग झालं?
पंधरा लाखावर नाही, त्यांना पन्नास लाखाचं बार्गेनिंग झालं होतं. तो पळाल्यामुळे पुढचे सक्सेस नाही झालं त्यांचं.
ओके सर, याच्यात वेपन रिकवर नाही आहे?
अजून आरोपी अटक व्हायचा.
सर, त्याला गाडीत बसवलं कसं?
अरे
नाशिक, सर्व नाशिक.
टिप्पर गँगशी संबंधित आहे अशी एक चर्चा आहे. नेमकं काय आहे? हे गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय आहे? कुठल्या गँगशी आहे?
ते टिप्पर गँग आपण म्हणलं म्हणत असतो, पण ते टिप्पर विपर काय शब्द नाही. ते सिगरेटचे तोटके बाळगणं पिणारे म्हणून ते टिप्पर म्हणलं जातं.
पण हे आहेत कोण?
आहे ते क्रिमिनल गुन्हेगारच आहे ना, त्याच्यातलाच आहे तो गुन्हेगार.
म्हणजे मागची.
चेक केलं, पण ते लगेच चेक झालं आणि सर्व टीम कामाला लागली. जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे काही फेक नाही आहे कंप्लेनंट, त्यावेळेला आम्ही सर्व जोरात कामाला लावलं आणि त्यांनी डिटेक्शन केलं.
सर म्हणतात माझा काय रोल नाही. ही सुरुवातच सरांपासून झाली, कारण सरांनाच पहिली पोलिसांना इन्फॉर्मेशन नाही आहे ही आधी, म्हणजे एफ आय आर किंवा रिपोर्टिंगही झाली नव्हती. ती आधी सगळी माहिती सरांकडे आली. मग सरांनी मला एक फोन केला आणि सरांना सांगितलं, झोन वन सरांना. मग आम्ही त्याच्यावर वर्कआउट केलं, आम्ही कन्फर्म केलं की घटना घडलेली आहे.
सर, अ, एकूणच कामगिरी चांगली आहे, पण भर दिवसा अपहरण आणि आता दोन दिवसांपूर्वी भर दिवसात कोयत्याने हल्ला, पोलिसांचा धाक राहिलेला नाही अशा पद्धतीची परिस्थिती एकूणच निर्माण झालेली आहे.
आपल्या समाजामध्ये आपण जर बघाल तर गुन्हे हे अनादिकालापासून होत आलेले आहेत आणि त्याला आपण कसं रिॲक्ट करतो आणि पुढची आपण काय कारवाई करतो याच्यावर बरंच काही अवलंबून असतं. आणि शंभर टक्के क्राईम फ्री सोसायटी ही आत्तापर्यंत कुठल्याच समाजामध्ये निर्माण झालेली नाही आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहे, आपला आत्तापर्यंतचा रेकॉर्ड खूप चांगला आहे. त्याचबरोबर आम्ही काही C C T V related आता जे सिंहस्थासाठी आपले तीन हजार सी सी टी व्ही आपल्याला मंजूर झालेले आहेत, त्याचबरोबर आमचे सी एस आरमधून सी सी टी व्ही आमच्या लावण्याचं काम चालू आहे. एकदा हे जर झालं तर आपलं डिटेक्शनचं पर्सेंटेज वाढेल आणि डिटेक्शनचं पर्सेंटेज जसं वाढेल तसं आपल्याला ह्या सर्व क्राईम प्रिव्हेन्शन आणि कंट्रोलमध्ये मदत होणार आहे.
ए के पी न्यूज साठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.